तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं आपल्या नाथसंप्रदाय सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे नाथपंथीयांचे गुरु श्री गुरु मच्छिंद्रनाथ व श्री गुरु गोरक्षनाथ. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. श्री गुरु मच्छिंद्रनाथ नाथ संप्रदायाचे आद्य दैवत आदिनाथ म्हणजेच शिवशंकर हे असून त्यांच्याकडूनच मच्छिंद्रनाथांना अनुग्रह मिळाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. नवनाथांपैकी मानवी रूपातील हे पहिले नाथ होते. काहींच्या मते मात्र नाथ संप्रदायाची परंपरा वज्रयानी परंपरेतील सरहपाद यांच्यापासून सुरू होते. नाथ संप्रदायाला आकार देऊन त्याला जोपासण्याचे व फुलवण्याचे महान कार्य मच्छिंद्रनाथ व त्यांचे शिष्य श्री गोरक्षनाथ यांनीच नेटाने केले. त्यामुळे या दोघांचा परिचय थोड्याशा विस्तारानेच आपण करून घेऊया. मच्छिंद्रनाथांना मत्स्येंद्र, मच्छेंद्रपाद, मच्छंदर, मच्छिंदर इत्यादी वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते व त्यांचा अवतार साधारणतः 10व्या शतकाच्या आरंभी झाला असावा असे विद्वानांचे मत आहे. मच्छिंद्रनाथांच्या संदर्भात पुढील श्लोक प्रसिद्ध आहे. आदिनाथो गुरुयस्य गोरक्षस्य च यो गुरु मत्स्येंद्रं तमहं वंदे महासिद्धं जगद्गुरुम. भाषा सोपी असल्याने वेगळा अर्थ देण्याची आवश्यकता नाही. अशा या मच्छिंद्रनाथांचा जन्म मच्छीच्या पोटातून झाला व मच्छीच्या पोटात असतानाच त्यांनी भगवान शिवांनी पार्वतीला केलेला उपदेश ऐकला अशी एक आख्यायिका प्रचलित आहे. मच्छिंद्रनाथांच्या कथा श्री नवनाथ भक्तिसार, नाथ लीलामृत, भक्तिविजय, सिद्धचरित्र इत्यादी ग्रंथातून वाचावयास मिळतात. त्यातील माहितीवरून ते भृगुवंशी ब्राह्मण असावेत असे वाटते, परंतु काहींच्या मते ते कैवर्तक म्हणजे कोळी जातीचे असावेत. लहान वयातच स्वतःच्या तपासिद्धीच्या जोरावर त्यांनी हनुमान, वेताळ, वीरभद्र, भद्रकाली व चामुंडा इत्यादी देवदेवतांचा पराभव केला असे म्हणतात. मच्छिंद्रनाथ हे कवी नारायणाचे अवतार समजले जातात. बालपणी कामिक नावाच्या एका कोळ्याने त्यांचे पालनपोषण केले, परंतु कोळ्याचा मासे पकडण्याचा उद्योग त्यांना न आवडल्याने ते तेथून पळून जाऊन थेट बद्रिकाश्रमी आले.
व तेथे त्यांनी 12 वर्षे घोर तप केले. त्यांचे ते विलक्षण तप पाहून अत्रिसुत भगवान दत्तात्रेय व भगवान शिव तेथे प्रकट झाले. त्यावेळी श्री दत्तात्रेयांनी त्यांच्या कानात मंत्र सांगून त्यांच्यावर पूर्ण कृपा केली. त्यायोगे त्यांना सर्वत्र एक ब्रह्मच दिसू लागले. त्यायोगे त्यांना सर्वत्र एक भ्रमच दिसू लागले. पुढे मच्छिंद्रनाथांनी शाबरी विद्या प्राप्त करून घेतली व या विद्येला अनेक देवदेवतांकडून वरदाने मिळवली. वेताळाकडूनही त्यांनी असेच वर मिळवले. पुढे मारुतीच्या विनंतीवरून ते मैनाकिनीसह स्त्रीराज्यात सुखविलासात राहू लागले. अर्थात त्यामागे कामवासना नव्हती, तर मारुतीला दिलेल्या वचनाची पूर्ती करण्याचाच उद्देश होता. पुढे गोरक्षांनी त्यांना तेथून आपल्याबरोबर परत नेले. परंतु जाताना मैनावतीने एक सोन्याची वीट मच्छिंद्रांच्या झोळीत टाकली. ती गोष्ट लक्षात आल्यावर गोरक्षांनी ती वीट रस्त्यातच फेकून दिली. वीट गेल्यामुळे मच्छिंद्रनाथ अतिशय दुःखी झाले. तेव्हा गोरक्षांनी सिद्ध मंत्र जपून सगळा पर्वतच सोन्याचा करून दाखविला. ही कथा वाचल्यावर मच्छिंद्रांना सर्वसामान्य माणसाप्रमाणेच सुवर्णाचा मोह पडला की काय अशी शंका कुणाच्या मनात निर्माण होईल. परंतु या संदर्भात गोरक्षांनी विचारल्यावर त्यांनी असा खुलासा केला की सिद्धयोग्यांना भोजन देण्यासाठीच त्यांनी ती वीट जपून ठेवली होती. नि हा खुलासा सहज पटण्यासारखा आहे, कारण ज्यांचा शिष्य संपूर्ण पर्वत सोन्याचा बनवू शकतो त्या महासिद्ध मच्छिंद्रांना यःकश्चित विटेचा मोह कसा पडेल ही गोष्ट असंभवच वाटते. असो, नाथ संप्रदायात मच्छिंद्रनाथांना फार मानाचे स्थान असून त्यांना प्रत्यक्ष शिवाचाच अवतार समजण्यात येते. सिद्धचरित्र व नाथलीलामृत अशा ग्रंथातून आलेल्या मच्छिंद्रनाथांबद्दलच्या कथा सर्वसाधारणतः नवनाथ भक्तिसार ग्रंथातील कथांप्रमाणेच आहेत. फक्त काही ठिकाणी पात्रांची नावे थोडी वेगळी आहेत. नेपाळ, बंगाल, मारवाड इत्यादी अन्य प्रांतातील सांप्रदायिक ग्रंथात मात्र त्यांच्यासंबंधी आलेल्या कथा थोड्या वेगळ्या आहेत. परंतु परकाया प्रवेश, सिद्धीचे चमत्कार, विविध अस्त्रांचा वापर यासारख्या गोष्टी या कथातही आढळून येतात. असे हे नाथ संप्रदायाचे पहिले मानवी गुरु म्हणून प्रसिद्ध असलेले मच्छिंद्रनाथ हे कौलमार्गाचे प्रवर्तक मानले जातात. हा कौलमार्ग भोगातून त्यागाकडे जाण्याचा संदेश देतो. काही विद्वान मच्छिंद्रनाथांना शैव मानतात, तर काही वैष्णव समजतात. काहींच्या मते ते बौद्ध तांत्रिक होते, तर काही त्यांना कौलमार्गी म्हणूनही ओळखतात. परंतु खरे सांगायचे तर ते या सर्वात असूनही या सर्वांच्या पलीकडचे होते.
श्री गुरु गोरक्षनाथ. श्री गोरक्षनाथांबद्दल असे म्हटले जाते की आद्य शंकराचार्यानंतर इतका महान व प्रभावशाली पुरुष भारतवर्षात दुसरा झाला नाही आणि या विधानात कसलीही अतिशयोक्ती वाटत नाही. त्यांची महान गुरुभक्ती, घोर तप, उज्ज्वल चारित्र्य आणि धगधगीत वैराग्य सारेच कसे अतुलनीय होते. श्री गोरक्षनाथांचा जन्म ब्राह्मण कुळात झाला याविषयी बहुतेक सर्वच विद्वानांचे एकमत आहे. तथापि ते अयोनिसंभव होते असेही काही कथांवरून दिसते. या संदर्भात हा अजन्म अयोनिसंभव विष्णू अवतार स्वयमेव तो मानवगर्भ नव्हे की असे नाथलीलामृतकार म्हणतात. काहीजण त्यांना साक्षात विष्णूचा अवतार मानतात. या संदर्भात आदिनाथ भैरवच्याच नाथलीलामृतात एक दोन ठिकाणी असे उल्लेख आहेत. तर ते शिवाचा अवतार होते असे शिवपुराणात सांगितले आहे. ते अयोनी संभवही समजले जातात, कारण त्यांचा जन्म उकिरड्यातून झाला होता. श्री गोरक्षनाथ हे अत्यंत देखणे होते. त्यांचा वर्ण गोरा होता व ते भरपूर उंच होते असे त्यांचे वर्णन वाचावयास मिळते. परंतु देखणे असूनही ते कधी मायामोहात फसले नाहीत नि म्हणूनच त्यांना विषयविध्वंसक वीर असे म्हटले आहे. त्यांना नाना सिद्धी अवगत होत्या, परंतु त्यांचा उपयोग त्यांनी सर्वसामान्यांचे दुःख दूर करण्याकडेच केला. त्यांना योगमार्गाची दीक्षा त्यांचे गुरु श्री मच्छिंद्रनाथ यांच्याकडून मिळाली. त्यानंतर त्यांनी हटकेश्वरी घोर तपश्चर्या केली व ते सिद्ध बनले. पुढे त्यांनी नाना तीर्थयात्रा केल्या व अनेक सच्शिष्यांना नाथपंथाची दीक्षा देऊन भारतभर नाथपंथाचा प्रसार केला. त्यांनी कापालिक, शाक्त, कौल, गाणपत्य इत्यादी अनेकांना नाथपंथात सामावून घेतले. ते ज्ञानाचे पूजक होते. गरिबांबद्दल त्यांच्या मनात अपार कणव होती. आसेतू हिमाचल संसार करून त्यांनी सतत लोकोद्धाराचे कार्य केले. त्यांनी अखेरपर्यंत आपले चारित्र्य स्फटिकाप्रमाणे धवल ठेवले व प्रत्येक स्त्रीकडे केवळ माता म्हणूनच पाहिले. महापुरुषाची सर्व 32 लक्षणं त्यांच्यामध्ये होती. भांग, मद्य, मांस इत्यादीच्या सेवनापासून ते सतत अलिप्त राहिले. श्री गोरक्षनाथांचा निश्चित काल कोणता याविषयी विद्वानांत मतभेद आहेत. त्यामुळे त्यांचा काल 8 ते 14 या शतकापर्यंत मागेपुढे खेचला जातो. त्यांच्या जन्मस्थानाविषयीही विद्वानात एकमत नाही. त्यांचा जन्म पेशावर, गोरखपूर, हरगंज यापैकी कुठेतरी झाला असावा, एवढाच निष्कर्ष आपल्याला काढता येतो. केवळ भारतातच नव्हे तर तिकडे दूर नेपाळातही त्यांना देवत्व प्राप्त झाले होते. म्हणून नेपाळात काठमांडू येथे गोरक्ष मंदिर आहे. भारतात त्यांचे आश्रम, मठ, गुफा व मंदिरे अनेक ठिकाणी पाहावयास मिळतात. त्यांचा शिष्यवर्ग फार मोठा आहे. प्रसिद्ध अशा 84 सिद्धांमध्ये त्यांचे बरेच शिष्य आहेत. आजही गुप्त रूपाने ते खऱ्या साधकांना मदत करतात व त्यावरून ते चिरंजीव असावेत असे वाटते. आदेश. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.